नमस्कार, मी शिवाली पाटील देशमुख, काउन्सिलर सायकोलॉजिस्ट. माझं काउन्सिलिंग सेंटर आहे शिवाजीनगर एरंडोल येथे, Brainology Counselling With Shivali ह्या नावाने. तसंच हे माझं यूट्यूब चॅनल आहे Brainology Counselling With Shivali ह्या नावाने. आज मला हा छोटासा व्हिडिओ बनवायची इच्छा झाली, त्याला कारण असं आहे की मी आज सकाळी फिरायला ज्यावेळी बाहेर पडले त्यावेळी मला अनेक म्हणजे एक शाळा अशी दिसली की त्या ठिकाणी खेड्यांवरून गाडी भरून आलेली होती, तर त्या मुलांना युनिफॉर्मही नव्हते. म्हणजे त्यातील अनेक मुलं अशी असतील की ते शेतकऱ्याची मुलं असतील किंवा मोलमजुरी करणाऱ्यांची मुलं असतील. तर त्या पालकांना मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतंय की तुमचा हा अट्टाहास का आहे की त्या मुलांना खरोखर अशा शाळांमध्ये पाठवून चांगलं शिक्षण मिळतं आहे का ते पहिले तपासा. कारण की अशा अनेक शाळा आहेत की ज्या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेले पण नसतील किंवा ग्रॅज्युएट झालेले टीचरही ठेवले जातात आणि त्याला इंग्लिश मिडियमचं नाव दिलं जातं. आणि खेड्यात असणाऱ्या अनेक पालकांना असं वाटतं की आमचा मुलगा तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असा जातोय म्हणजे तो चांगलंच शिक्षण घेत असेल. पण खरोखर तुम्हाला जर इंग्लिश मिडियममध्ये टाकायचं असेल तर तुम्ही तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी टाकत असताना नक्की बघा की त्या शाळा खरोखरच त्या पद्धतीचं इंग्लिश मिडियमचं शिक्षण देत आहेत का, त्या पद्धतीचे तिथं शिक्षक भरलेले आहेत का. अशा चांगल्या शाळा मोजक्या असतात आणि अशा शाळांमध्ये आपल्या पाल्याला टाका की जेणेकरून, मला माहिती आहे तिथली फी जास्त असते म्हणून अनेक पालकांना ते परवडत नाही की त्यांना वाटतं की तिथली फी जास्त आहे, पण मग तिथली फी जास्त आहे म्हणून आपण नकळतपणे अशा काही शाळांमध्ये टाकतोय आणि पालकांना वाटतंय की माझा मुलगा तालुक्याच्या ठिकाणी इंग्लिश मिडियमच्या शाळेत जातोय, पण खरोखर पाहायला गेले असता की त्या मुलांना काहीही शिकवलं जात नाही. का? कारण की शिक्षकच चांगले नाही. त्यापेक्षा मला कळकळीची विनंती आहे तुम्हा सर्वांना की तुमच्या गावातील ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या नक्कीच चांगल्या आहेत त्या मानाने. की रिझन काय आहे की तिथं जे टीचर किंवा शिक्षक शिक्षिका भरलेले आहेत ते नक्कीच क्वालिफाय आहेत सगळे, ते चांगल्या पद्धतीने शिकवू शकता मुलांना. म्हणून जर तुम्हाला शक्य झालं, जर तुम्हाला वाटतं इंग्लिश मिडियमला टाकायचं आहे मुलांना आमच्या, तर चांगल्या शाळेमध्ये टाका. आणि जर तुम्ही टाकू शकत नसाल तर नक्कीच आपली जिल्हा परिषदेची मराठी शाळा ही नक्कीच कधीही चांगली. असं नाही आहे की इंग्लिश मिडियम मधील किंवा तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी गेलेली मुलंच आयुष्यात पुढे जाऊ शकतात. तर अनेक जिल्हा परिषद शाळेतील अशी मुलं आहेत की जी कलेक्टर झाली, तहसीलदार झाली, अनेक उच्च पदांवरती पोचलेली आहेत. म्हणून शक्य असेल तर चांगल्या इंग्लिश मिडियमच्या शाळांमध्ये मुलांना टाका, नसेल शक्य तर तुमच्याच गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत टाका. नक्कीच तिथले शिक्षक शिक्षिका हे खूप मेहनत घेत असतात आणि मुलांना नक्कीच त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मदत करत असतात. अनेक मुलांमध्ये जे कौशल्य असतील त्यालाही ते चांगली जोड देत असतात आणि पुढे आयुष्यामध्ये त्यांना चांगलं मार्गदर्शन करत असतात. जिल्हा परिषदेमध्ये अनेक मुलांची संख्या कमी होत जाते आहे आणि शहरामध्येही ते खूप चांगल्या स्कूलमध्ये न टाकता साध्या स्कूलमध्ये टाकतायत. त्यापेक्षा तुमच्याच गावातील चांगल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच मुलांना राहू द्या की जेणेकरून ते चांगलं शिक्षण घेऊन पुढे आयुष्यात नक्कीच प्रगती करतील. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त खेड्यातील लोकांपर्यंत हा शेअर करा की जेणेकरून त्यांना ह्या गोष्टी बारीक माहिती नसतात, की त्यांना वाटतंय की आपण इंग्लिश मिडियमला टाकलं, पण इंग्लिश मिडियमला टाकणं आणि तिथं कोण शिकवतंय, कशा पद्धतीचं शिकवलं जातंय हे बघायला त्यांना नाही माहिती आहे कसं बघायचं आहे. त्यापेक्षा त्यांना नक्कीच हा व्हिडिओ दाखवा की जिल्हा परिषद शाळा कधीही योग्य आहे. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर आपल्या गावातीलच शाळेमध्ये मुलांना पाठवा की जेणेकरून त्यांच्या आयुष्याची नक्कीच प्रगती होईल. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आवडला असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.